तुमच्याकडे ट्रॅक्टर आहे का मंडळी? आहे का ट्रॅक्टर तुमच्याकडे? एखाद्याकडे ट्रॅक्टर आहे? आहे का तुमच्याकडे ट्रॅक्टर? असल शेती कामासाठी प्रत्येक ठिकाणी आता बैलजोड्या तर लुप्त पावत चालल्या. आवता आपले लाकडी आवता आता लुप्त पावले, नाहीसे झाले. लाकडी आवता आता राहिले नाहीत आपल्याकडं. बैलजोड्या बी नाही राहिले आता. क्वचित बोटावर मोजता येतील इतके बैल आपल्या गावात मोजायला गेलं तर भरतील. पहिले ना असंख्य बैल असायची, मोजता येत नसं. पोळा जर गावात भरला ना तर पोळा गावात त्या ठिकाणी बैल मावत नसं. आणि आता बैल राहिले नाही, लुप्त पावले सगळे. मंडळी आता पाटील झाली, शावकार बनले, दुपाटा मस्त खांद्यावर टाकले की चालले हिंडायला कुठे बी. बैलाचं ना चारा पाणी करायचं काम, ना शेण पाणी करायचं काम, ना कुठलंच झाडलोट करायचं काम. आता प्रत्येक जण हा पाटील झाला आणि आपले दुपाटं मस्त धुतलं, टाकलं खांद्यावर की निघले हिंडायला. आता प्रत्येक जण हिंडू राहिले. काहून की आता सर्व मशिनरी काम झालंय, सर्व ट्रॅक्टरनं केल्या जाऊ राहिले, सगळे कामं आता ट्रॅक्टरनं होतात, बरोबर ना? सगळं तुमचं वखरणं ट्रॅक्टर असन, नागरणं ट्रॅक्टर असन, तुमचा रोटर असन, तुमची पेरणी असेल, सगळे थ्रेशर, मळणी यंत्र, सगळी सगळी ही गोष्ट ट्रॅक्टरवर येऊन ठेपली. आणि ह्या ट्रॅक्टरवर येऊन ठेपल्यामुळे प्रत्येक जण आता ट्रॅक्टरनंच काम करू राहिला. आणि ट्रॅक्टरनं आता ठीक आहे, सगळी मंडळी आता करूनच राहिली, काही हरकत नाही, काळाची गरज आहे. बैल कोणी पाळून नाही राहिलं, त्याच्यामुळे ट्रॅक्टरनं करणं साहजिक आहे. चला ठीक आहे, काय हरकत नाही, ट्रॅक्टर तर ट्रॅक्टर. पण ट्रॅक्टर मालक आणि त्या ट्रॅक्टर मालकाने ठेवले ड्रायव्हर यायला तोड नाही, धन्य माणसं आहे. कारण आहे ना, हे लोक इतके काही युनिकच म्हणता येईल यायले, युनिक, कारण यायच्यासारखे माणसं कुठं भेटणार नाही. पूर्वी ट्रॅक्टर होते, कामाशी काम होतं, रामाशी राम होतं. आता कामाशी काम नाही राहिलं आणि भलतंच झालं. आता त्या ट्रॅक्टर ड्रायव्हरच्या इकून बी एक बॉक्स आणि इकून बी एक बॉक्स, गाणे ऐकायला दिवसभर किर, त्याला बी सुचत नाही गाण्यात ते किर. आपण काय बोलणार आहे, काय चालणार आहे हे त्याला माहीत नाही, हे त्याला समजत नाही, हे त्याला ऐकायला येत नाही. आणि आपल्याला आपण बी किर, त्याच्या शेजारी कोणी जर आपले दोन लोक जर उभे असतील ना त्या वावरात, कसं नांगरू राहिले पाहायला, कसं फनाटू राहिले पाहायला, कसं पेरू राहिले पाहायला, हे जे बी असन त्याच्यासाठी जर तिथं दोन मंडळी जर कोणी असन, दोन असन, चार असन, शेतामध्ये येतात ना काही शेतकरी येतात पाहायला की बा कसं नांगरणं चाललंय, तर ते एकमेकाला काय बोलतात समजत नाही त्याला. इतका दणका असतो गाण्याचा, इतका मोठमोठ्यानं आवाज असतो. मी तर म्हणतो दोन दोन तीन तीन नंबर यायचा आवाज जातो त्या गाण्याचा. खरंय, गाणे हायतच किर होऊन जातात. मी तर धन्य मानतो त्या बाद राहील की दिवसभर यायला दम निघतोयच कसा, काय करते देव जाणे. बरं गाणे बी असे ना, बिलकुल गाणे त्याच्याजवळ असे सापडतील, सगळे लोकगीतं असे ठसनबाजच लोकगीतं सापडतील त्याला. आणि ते गाणे आपल्याला नाही सापडणार, त्याला लोकगीतं असे बिलकुल सापडतील. बोट लावायजोगे, मिठाचं तिखटाचं असेच बोटं लावायजोगे त्याला गाणे सापडतात. त्याला देवा धर्माचं काही सापडणार नाही गाणं, त्याला काही कोणाचा पवाडा सापडणार नाही, त्याला काही कोण्या महाराजाचं कीर्तन सापडणार नाही, त्याला काही निसर्गावरचे गाणे सापडणार नाही, त्याला दुसरं काही काही सापडणार नाही. त्याच्याकडं फक्त एकमेव गाणे धूम बिलकुल लोकगीतं. तुम्हाला काय सांगावं, आता जरी एखाद्या शेतकऱ्याच्या झगडे व्हायला असले नवरा बायकोचे, झगडे प्रत्येक नवरा बायकोचे होते बरं, असं नाही की बस शेतकऱ्याचेच होते. लग्न झालं, नवरा बायको झाले, पती पत्नी झाले की त्याचे झगडे होतातच, 100% होतात. असं नाही की होत नाही, प्रत्येकाचे होतात. तुम्हाला अनुभव असेल की बा झगडे हे प्रत्येकाचे होतातच, तितक्यापुरते तितकी. आमच्या शेतकऱ्याचे बी झगडे होतात, पण आता शेतकऱ्याचं थोडं वेगळा खेळ असतं. शेतकऱ्याला कसं आहे, रुसवा फुगवा थोडा याला टाईम भेटत नाही. शेतकऱ्यामागे इतकं काम असतं ना की त्याला बायकोवर रुसायला भेटत नाही आणि बायकोला बी त्याच्यावर रुसायला टाईम भेटत नाही. हे बाकीचे जे आता असतील बिचारे बी नोकरशाहीवाली मंडळी, काही दुकानदार अमुक तमुक हे असतात ना, यायला एकमेकावर रुसवा फुगवा काढायला टाईम असतो. ते काय आहे की सकाळीपासून जे जर ड्युटीवाले बाहेर निघले रुसून, आज मला डबा न्यायचा नाही, आज मला काही नाही, ते गेले रुसून, संध्याकाळी ड्युटीहून येणार आहे ते, दिवसभर एकमेकाशी संबंध येत नाही. पण आमच्या शेतकरी माणसाचं तसं नाही. त्याचं नवरा बायकोचं पती पत्नीचं जर त्याचं बिचाऱ्याचा झगडा झाला तो तात्पुरता आहे, त्याला इळातून 10 खेप त्याच्या कारभारणीशी काम पडतंय, तिचं बी त्या कारभारीशी काम पडतंय शेतकरी राजाशी, बरोबर ना. त्याला जास्त रुसता येत नाही, जास्त फुगता येत नाही. आणि जर बिचाऱ्यानं कसा दम धरलाच दिवसभर, तर दिवस माळावल्यावर तरी त्याला एकमेकाला बोलावं लागतंय, संध्याकाळ त्याला बोलावं लागतंय, घास कुटक्यासाठी तरी एकमेकाला बोलावं लागतात, कारण राब राब राबून कष्ट करून घरी आलेली मंडळी असती. तर ती ठीक आहे, काय हरकत नाही. पण ट्रॅक्टरवरचा विषय नाही गेले म्हणून सांगण्यात आलं की हे ट्रॅक्टर आणि त्याचे गाणे.
जर ती बाई घरून झगडे करून येईल असन, माणूस शेतात ट्रॅक्टर आणेल नाग राहील आणि बाई घरून आली मारून भाकरी घेऊन, आता यायचे गाणे, अग हौसा भर दिवसा चार चौघा मधी मला तू, काय गाणे आहेत पण यायचे कडे गाणे वेगळे, बरोबर ना. त्याचे बिचाऱ्याचे भांडणं झालेत, त्याला मीठ चोळायचं काम यायचे गाणे, जा बेवफा जा तुझे प्यार नहीं करना. किती किती विचार करायला लावणारी गोष्ट आहे का नाही? हम्म? दिल ने तुझको रब माना, दिल की ये नादानी थी, है ना काहीतरी, दिल ने तुझको रब माना. ते जर असं ना आर्ची नावाची बाई, आर्ची आणि ह्यो काही का अशा ना शेतकरी राजा, जर आर्ची असन तर यायचे गाणे लग, आणि तू माझी आर्ची ग मी तुझा परश्या. खरंच आता खकाना होईन का नाही हो? घरून भांडणं करून येईल, या ड्रायव्हरला नाही माहीत की या बाईचं नाव आर्ची आहे, त्याला नाही माहीत की या माणसाचं नाव परश्या आहे, पण गाणं आणि ती बी मी तुझी आर्ची रे तू माझा परश्या, म्हणजे नगदी पुन्हा जे बिचारा इजत इजत आलं का नाही पुन्हा त्याला हे बोळा लावून देते ट्रॅक्टरवाले. इतके काही इतके काही बाबा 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 यायचे गाणे ना लगे लयच, म्हणजे त्याला तोडच नाही यायच्या गाण्याला. त्याच्यामुळं सांगणं चाललं की बा आपल्याला एक विषय तुमच्या पुढं मांडला की कोणत्या बी घरामध्ये झगडा हा असतोच, पण हे ट्रॅक्टरवाले इतके काही त्या माणसाला खीर करतात. पुन्हा गाणे कोणते, तू व्हिडिओ कॉल केला तरी मी उचलणार नाही ग, पिल्लू नको ना हट्ट करू. काय गाणे, इतके गाणे छान गाणे असतात ना भाऊ की मी म्हणतो तिथं त्या ना शेतामध्ये वाजवल्यानंतर शेतकऱ्याला एकमेकाला नवरा बायकोचा तर क्रोध वाढतो, क्रोध वाढतोची वाढतो, नाही तर जर टाईम पडला ना तर त्याला त्या गोष्टीवर हसू सुद्धा येते. तू माझी अर्ची ग असं जर म्हणलं ती रागवेले, मी तुझा परश्या, तर तिला स्मित हास्य होतं कधी कधी, याला बी हसू येतं कधी कधी. यायला हसू आल्यानंतर किती राग जर असेल ना बहुतेक याचा राग मावळून जातो आणि परत पुन्हा प्रेम तयार होतंय. पण ज्याचं होतंय त्याचंच होतंय, नाही तर हे लोक जे आहे ना ट्रॅक्टरवरले ड्रायव्हर यायनं लय जाणायचे भांडणं लावून दिले, साध्या गोष्टी नाही, यायनं लय भांडणं लावून दिले लोकांचे. गाणे ऐकू ऐकून गाणे यायला वाजू वाजून नवरा बायकोचे भांडणे, एखाद्याची पोरगी पळून जायला असली तिला गाणे द्यायचे तसेच.
पोरगी पळून जायला असली ना एखाद्याची, तिला तसेच गाणे. एखाद्या भावकीने एखाद्या माणसानं काही जर करेल असलं ना कांड, त्याचे गाणे तसेच. म्हणजे सगळ्याला अशा चाब्या मारायचे कामं ह्या ट्रॅक्टर ड्रायव्हरचे. प्रत्येका त्याला हर प्रकारचे गाणे त्याला, कोणाला बी कसं तिखटाचं बोट लावायचंय, प्रत्येकाच्या याला तिखटाचं बोट लावायचं काम करायचं काम असन तर हे ट्रॅक्टर ड्रायव्हरचं आहे. आणि ते बराबर गाणे सापडतात आणि ते बराबर धुमसू धुमसू वाजवतात आणि यायला बराबर भांडणं चेतवतात. <laughs> साधी गोष्ट नाही. आपण जे काय आतापर्यंत पाहिलं म्हणून तुमच्या पुढं मांडलं, तुम्हाला कसं वाटलं ते एकदा मला कमेंट करून सांगा पा की तुमच्याकडले ट्रॅक्टर ड्रायव्हर खरंच गाणे वाजवतेत का नाही, आणि वाजवतेत तर खरंच इकडं आजूबाजूचे लोक ऐकतात का नाही, आणि ऐकल्यानंतर खरंच त्याला एकमेकाला कधीतरी थोडंफार वाईट वाटतंय का नाही. एकमेकाचे कोणाचे दोन शेतकऱ्याचे भांडणं असतील त्याच्यावर वाजत असेल ते भांडणावाले गाणे लागतात कधी कधी, तर पुन्हा ते क्रोध वाढतो माणसाला, बरोबर ना. तर त्यासाठी आज व्हिडिओ आपला तोच होता की बा ट्रॅक्टर ड्रायव्हर हे म्हणजे बिलकुल मीठ जखमीवर मीठ चोळणारी मंडळी आहे. तर असो काही हरकत नाही. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटलाय, चांगला वाटला असेल तर मात्र कमेंट करा, आणि नसेल आवडला तरी कमेंट करा, बरोबर ना. कमेंट करा, आवडला असेल तर लाईक करा, मित्राला व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.